रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उपोषणकर्ते शेतकरी चिंतामण पवार यांना जलद न्याय न मिळाल्यास रिपाई स्टाईलने आंदोलन करू, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचा इशारा. रिपाई पदाधिकाऱ्यांनी उपोषणकर्ते चिंतामण पवार यांची भेट घेऊन दिला पाठिंबा. रायगडच्या सुधागड तालुक्यातील मौजे भैरव येथील शेतकरी चिंतामण पवार यांच्यावर आपल्याच मालकी हक्काच्या जमिनीसाठी तब्बल पाच वेळा आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही मागण्यांच्या अनुषंगाने कोणताही तोडगा न निघाल्याने उपोषण सुरूच असून शेतकरी चिंतामण पवार यांच्या आंदोलनाला Republican Party of India Raigad जिल्ह्याच्या वतीने पाठिंबा दर्शविण्यात आलाय. रिपाईचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, नितीन वाघमारे आदी सह कार्यकर्त्यांनी उपोषणकर्ते शेतकरी पवार यांची भेट घेऊन आम्ही तुम्हाला न्याय मिळावा या भूमिकेतून आपल्यासोबत असल्याची ग्वाही दिली. प्रशासनाने पीडित शेतकऱ्याचा अधिक अंत न पाहता लवकरात लवकर यावर तोडगा काढावा, अन्यथा हे आंदोलन अधिक उग्र करू असा इशारा जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी दिलाय. त्यामुळे हे आंदोलन येत्या दिवसात अधिक चिघळणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
शेतकरी चिंतामण पवार आपल्या विविध मागण्यांसाठी पाली तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषणास बसलेले आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची कार्यकारिणी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण भेट घेतली. काय सांगाल, काय चर्चा वगैरे झाली तहसील कार्यालयात आपण गेला होता?
पहिली गोष्ट की चिंतामण शंकर पवार जे आमचे भैरवचे रहिवासी आहेत, हे निशांतचे वडील आहेत. यांची बावीस गुंठे जागा मुंबईच्या एका बिल्डरने ताब्यात घेतली, अतिक्रमण केलं आणि काही तिथं त्या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. आणि गेल्या दोन हजार अकरापासून त्यांनी त्यांच्या जागेची मागणी केली, शासन दरबारी सर्व पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आजपर्यंत त्यांना काही न्याय मिळाला नाही. म्हणून त्यांनी परवा नऊ तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषण आरंभलेलं आहे. आज या ठिकाणी आम्ही भेट दिल्यानंतर आम्ही तहसीलदार आणि या ठिकाणच्या पी I madam यांच्याशी चर्चा केली. चर्चेतनं जे आमच्या लक्षात आलं आहे की जो अन्याय करणारा व्यक्ती जो आहे तो बिल्डर मुंबईचा आहे, तो यांच्या कुठल्याही मागण्या गेल्या या चौदा वर्षात त्यांनी मागणी मान्य केलेल्या नाहीत. अतिक्रमण केलेलं आहे, तिथे बांधकाम केलं आहे, ते बांधकामही तोडत नाही, जागाही ताब्यात देत नाही, कुठल्या प्रकारचा मोबदला त्यांचा जो हक्काचा आहे तोही मिळत नाही त्यांना. आणि त्यांची जागा त्यांच्या ताब्यात देणं हे गरजेचं असताना त्या ठिकाणी जो पत्रव्यवहार आमचे चिंतामण पवार साहेब आहेत यांनी प्रशासनाकडे केल्यानंतर देखील आणि न्याय न्यायालयीन प्रविष्ट ही बाब असल्यानं असताना देखील प्रशासनातल्या तहसीलदार असतील किंवा त्यांचे संबंधित सगळे अधिकारी असतील यांनी त्यांच्यावर अन्याय केला आणि संबंधितांना त्यावेळेस सातबारा असेल, विविध नोंदी असतील, त्या सगळ्या त्यांनी करून घेतल्या. हा अशा प्रकारेच आमच्या चिंतामण पवार साहेबांवरती जो अन्याय झालेला आहे, त्यांनी परवा उपोषणा या ठिकाणी बसल्यानंतर आज आम्ही आल्यानंतर तहसीलदार आणि पी आय मॅडमशी चर्चा केल्यानंतर संबंधित जो बिल्डर आहे त्यांच्याशी प्रशासनाने संपर्क साधला आणि त्यांच्याकडे ज्या या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसल्या ज्या मागण्या त्यांच्या आहेत त्या सर्व सांगितलेल्या आहेत, प्रशासनाला सांगितल्या आहेत. प्रशासन संबंधित बिल्डरशी चर्चा करतायत आणि त्यातून मार्ग निघायला हवा आहे. कारण गेले तीन दिवस आमचे वयोवृद्ध व्यक्ती उपोषणाबद्दल त्यांच्या जीवाला धोका होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आहे लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य करून योग्य ती कारवाई सदर बिल्डरवरती करा आणि त्यांना त्यांचं उपोषण या ठिकाणी थांबवा. जर कारवाई झाली नाही तर सदरील बिल्डर ज्याने या सुधागड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जागा घेऊन लोकांना फसवलेलं आहे त्यांच्यावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आर पी आयच्या वतीने आर पी I स्टाईलने त्यांच्यावरती योग्य ती कारवाई पण केली जाईल, त्यांना योग्य तो धडा शिकवला जाईल. परंतु आमच्या चिंतामण शंकर पवार जे आहेत त्यांना आम्ही न्याय मिळवून देऊच. प्रशासनाला तशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आता आजचा दिवस गेलेला आहे, उद्या कुठल्याही परिस्थितीत त्यांनी उपोषण सोडायला पाहिजे. त्यासाठी त्यांनी सगळ्या मागण्या मान्य कराव्या आणि योग्य ती सर्व संबंधित अधिकाऱ्यावर प्रशासनाने कारवाई करावी ही माझी या ठिकाणी मागणी आहे.